हॅलो हाय नमस्कार मंडळी चला तर आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाची आंबोळी आणि त्यासोबतच अगदी मस्त उपवासाची चटणीसुद्धा बघणार आहोत एकदम युनिक असा हा फराळाचा प्रकार आहे नेहमीची तीच तीच साबुदाना खिचडी किंवा साबुदाना वडे तेलकट काहीचं खाऊन कंटाळा असाल किंवा नवीन काहीतरी पदार्थ ट्राय करायचा असेल अगदी पोटभरीचा हा फराळ आहे एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा या आंबोळ्या किंवा तुम्ही याला पातळसे सॉफ्ट उपवासाचे डोसेसुद्धा म्हणू शकता ते आप आपण घरच्याच अगदी दोन ते तीन साहित्यात तयार करू शकतो आणि हो ह्या आंबोळ्या तयार करताना त्याचं जे पीठ आहे ते तुम्ही अगदी दोन महिन्यांपर्यंत स्टोअरसुद्धा करू शकता म्हणजे या आंबोळ्यांचं प्रिमिक्स मी तुमच्यासोबत आधी शेअर करणार आहे आणि त्या प्रिमिक्सपासून आंबोळी कशी बनवायची ते सुद्धा सांगणार आहे बघू शकता एकदम पातळ कागदा इतकी पातळ ही आंबोळी किंवा उपवासाचे पातळ असे डोसे इथे तयार झालेले आहेत त्यासोबतच आपण याची मस्त खमंग अशी चटणीसुद्धा बघणार आहोत चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी आणि व्हिडिओ जर आवडला तर मनापासून लाईक करायला अजिबात विसरू नका चला मग सुरुवात करूया सुरुवातीला आपण हे आंबोळीचं किंवा पातळ असा डोशांचं प्रीमिक्स बघणार आहोत तर इथे मी पाव कप घेतलेला आहे कच्चा साबुदाना इथे साबुदाना आपल्याला अजिबात भाजून वगैरे घेण्याची गरज नाही आहे त्यानंतर आपण इथे दीड कप घेतलेली आहे भगर तर पाव कप साबुदाना आहे तर त्याला आपल्याला दीड कप भगर घ्यायची कुठलीही एखादी वाटी घ्या किंवा मग मेजरमेंटचा कप असू द्या कुठल्याही याने एकाच याने तुम्हाला मापं घ्यायची आहे त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे घालत आहोत सिट्रिक ॲसिड किंवा जे आपण लिंबूसत्व म्हणतो ना ते आपण याच्यामध्ये घालायचे जे ढोकळ्यासाठी आपण बऱ्याचदा वापर करतो ते आणि जर लिंबूसत्व नसेल तर मग त्याऐवजी काय घालायचं ते मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे त्यानंतर आपण इथे पाव चमचा घातलेला आहे खाण्याचा सोडा आता हे जे प्रिमिक्स आहे ते तुम्ही कुठल्याही उपवासाच्या आधी किंवा घरामध्ये असंच एका बर्नीत जर तयार करून ठेवलं तर ऐनवेळी कुठल्याही उपवासाला तुम्हाला फक्त याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि लगेचच तुमचे डोसे तयार होऊ शकतात किंवा उपवासाची इडलीसुद्धा तयार होते पद्धतीने आपण हे जे सगळं साहित्य आहे मिक्सरमधून एकदम छान जेवढी बारीक होईल तेवढी मस्त बारीक अशी पावडर तयार करायची आहे कारण आपण भगर आणि साबुदाना घेतला तर खूप जास्त जाड याच्यामध्ये कण असायला नको छान बारीक पावडर तयार झाल्यानंतर आपण छान मैद्याच्या किंवा सुजीच्या चाळणीने याला चाळून घेणार आहोत आता हे आपलं उपवासाचं प्रेमिक्स इथे तयार आहे यापासून तुम्ही इडली बनवू शकता कुरकुरीत असे डोसे बनवू शकता किंवा मग एकदम सॉफ्ट जाळीदार लुसलुशीत आंबोळी किंवा सॉफ्ट डोसेसुद्धा बनवू शकता तर हे जे उपवासाचं प्रिमिक्स आहे तुम्ही दोन महिन्यांसाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता तर नक्की अशा पद्धतीने एकदा तुम्ही हे ट्राय करून बघा कुठलाही उपवास असेल तरीसुद्धा घर गर, घरामध्ये असं जर बर्नीत एखाद्या प्रिमिक्स तयार असेल तर यापासून तुम्ही भरपूर असे प्रकार बनवू शकता चला आता हे प्रिमिक्स तर तयार आहे यापासून आपण झटपट अशी पाच पाच मिनटात आंबोळी कशी तयार करायची ते बघूया तर जे आपण उपवासाचं प्रिमिक्स तयार केलं आहे ते आपण एका वाटीमध्ये मोजून घेऊया तर ही स्टीलची छोट्या आकाराची वाटी घेतली आहे ती अगदी गच्च भरून मी घेतलेली आहे म्हणजे बाकीचं माप घ्यायला आपल्याला सोप्पं पडेल तर एका मोठ्या अशा बौलमध्ये मी एक कप घेतलेला आहे प्रिमिक्स आणि त्या प्रिमिक्समध्ये आपण इथे घालतोय दोन ते तीन चमचे दही दोन चमचे घातलं तरीही पुरेसा आहे थोडंसं आंबट असेल तरीही चालेल ऐनवेळी फक्त दही घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे तर एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे म्हणजे पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगते तुम्हाला तर एका वाटीतलं अर्धी वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे आणि दह्यासोबतच आपण याला व्यवस्थितपणे आता मिक्स करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहतं का म्हणे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे कारण भगर आहे साबुदाना आहे तर थोडंसं याला व्यवस्थितपणे छान फेटून घ्यायचं आहे तर बघू शकता अशा पद्धतीने लगेचच भगरीने सगळं पाणी शोषून घेतलेला आहे अजून थोडंसं पाणी घालते अजून एकदा आपण याला मिक्स करून घेऊया आणि हो जर तुमच्या मिक्सरला व्यवस्थितपणे याची बारीक पूड होत नसेल तर काय करायचं एकदा दोन मिनिटासाठी मिक्सरला हे मिश्रण फिरवून घ्यायचं एका वाटीतलं बघू शकता पाव वाटी पाणी तसंच शिल्लक आहे आता आपण हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया म्हणजे तर आणि साबुदाना मस्तपैकी असा फुलला जातो याच्यामध्ये आपण काहीच घातलेलं नाही आहे आधीच सगळं सोडा लिंबूसत्व मीठ सगळं घातलेलं असल्यामुळे फक्त ऐनवेळी तुम्हाला दही घालून मिक्स करायचं आहे दहा मिनटासाठी ठेवून देऊया तोपर्यंत आपलं मिश्रण तोपर्यंत साईडला छानपैकी मुर्त आहे तोपर्यंत आपण इथे उपवासाची शेंगदाण्याची चटणी बघणार आहोत तर अतिशय खमंग तयार होते आणि बनवायला अगदी दोन मिनटं लागतात फक्त तर इथे मी काही दहा ते बारा खोबऱ्याचे काप घेतलेले आहे त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल ओलं नारळ किंवा ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता तर आता याच्यामध्ये जर तुम्ही जिरं खात असाल तर अर्धा चमचं जिरं घातलं तरीही चालेल मी आज इथे जिऱ्याचा वापर करणार नाही आहे यानंतर याच्यासोबतच आपण इथे तीन ते चार चमचे याच्यामध्ये दही घालणार आहोत आणि त्यासोबतच आपण इथे चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे तर पाव चमचा मी इथे मीठ घालते आहे आणि हवं असल्यास जर तुम्हाला थोडीशी आंबट गोड चवीची चटणी आवडत असेल तर थोडीशी अगदी चिमूटभर साखर घातली तरीही छान लागते तर अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणीसुद्धा याच्यामध्ये घालून तुम्हाला जशी पातळ थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सीची चटणी आवडत असेल तशा पद्धतीची तयार करून घेऊ शकता त्यानंतर एक चमचा भरून तूप गरम करून घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि थोडेसे सुक्या लाल मिरचीचे तुकडे घातलेले आहेत तुम्ही हवं असल्यास हिरव्या मिरचीचे तुकडे सुद्धा ही, ही फोडणी तयार करू शकता जर उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल तर आपली ही मस्त खमंग अशी उपवासाची चटणी तयार आहे तोपर्यंत साईडला आपलं जे बॅटर आहे ते सुद्धा अगदी मस्तपैकी छान इथे फुललेलं आहे आणि थोडंसं सॉफ्ट झालं आहे बघू शकता मी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं थोडंसं भगरीचं पीठ साबुदाण्याचं पीठ दाटसर सा असेल तर एकदा छोट्या मिक्सरच्या जारला याला बारीक ग्राइंड करून घ्यायचं आणि मस्त डोस्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी आल्यावर अशा पद्धतीने गरमागरम तव्यावरती डोसे घालून घ्यायचे मिश्रण खूप जास्त घट्ट नसावं नॉर्मली आपण जसे डोसे किंवा आंबोळे तयार करताना मिश्रणाची कन्सिस्टन्सी ठेवतो त्याच पद्धतीचं करायचं आहे तर अशा पद्धतीने आपण तव्यावरती नॉनस्टिक तवा वापरलेला आहे तुम्ही बिडाचा किंवा मग कुठलाही तवा वापरू शकता थोडं असा मुरलेला असावा तेलात म्हणजे मग आंबोळी चिकटत नाही तर बघू शकता थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि खालची बाजू आपण शेकल्यानंतर थोडीशी टर्न केलेली आहे तर मस्तपैकी जाळीदार अशी आपली ही आंबोळी तयार आहे तर जाळी कशामुळे पडते तर याच्यामध्ये आपण सिट्रिक ॲसिड घातलं आहे किंवा खाण्याचा सोडा घातलेला आहे त्यामुळे आणि दही घातलेलं आहे तर या तिन्हींची रिॲक्शन होऊन मस्त आंबवल्याचा इफेक्ट येतो आणि खूप जास्त हे पीठ आंबवण्याची सुद्धा गरज पडत नाही अगदी ऐनवेळी झटपट दहा मिनटात तुम्ही जर प्रीमिक्स तयार असेल तर पाचच मिनटात ही आंबोळी तयार करू शकता तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा किंवा आंबोळी तयार करून घेतलेली आहे त्यानंतर आपण त्याच तव्यावरती अजून दुसरीसुद्धा आंबोळी अशा पद्धतीने तयार करून घेऊया खूप जास्त जर तुम्हाला पातळ डोसे किंवा हे आंबोळी आवडत नसेल तर थोडंसं जाडसर ठेवलं आपले सेट डोसे किंवा स्पॉज डोसा असतो तसं तरीही छानच लागते तर अशा पद्धतीने आपण दुसरीसुद्धा आंबोळी किंवा डोसा इथे तयार करून घेतलाय अगदी मस्त खमंग आणि लवकर झटपट तयार होणारा उपवासाचा फराळ किंवा नाश्ता आहे आणि पोटभरीचा आहे विशेष म्हणजे तेलही पोट पोटामध्ये जात नाही अगदी आपण इथे तेलाचा थेंबरही वापर केलेला नाही आहे मी तूपच लावलं होतं थोडंसं आणि शेंगदाण्याच्या चटणीमध्ये सुद्धा तुपाची फोडणी दिली होती तर तुम्ही सुद्धा अजिबात तेलकट खाण्याची इच्छा नसेल नेहमीची साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असेल किंवा साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळला असेल तर अशा पद्धतीचा झटपट तयार होणारा हा जो उपवासाचा फराळ आहे नाश्ता आहे नक्की या येणाऱ्या आषाढी एकादशीला ट्राय करून बघा एकदम पातळ कागदा इतके पातळ आपले हे आंबोळ्या किंवा डोसे तयार होतात तर जाळीदार आहेत मऊ लुसलुशीत पांढरशुभ्र आहेत तर नक्की रेसिपी ट्राय करा मंडळी आणि मला कमेंट सेक्शनमध्ये आजची सांगायला विसरू नका की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सुद्धा भरपूर असे उपवासाचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्यासुद्धा लिंक देत आहे तर ते सुद्धा नक्की बघा तर इथे उपवासाच्या डोस्यांसोबत आपण उपवासाची चटणीसुद्धा सर्व केलेली आहे आणि एक घास तुम्हाला याचं तोडून दाखवते बघू शकता किती जास्त मऊ ल आणि जाळीदार तयार झालेले आहेत तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी महाराष्ट्र आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मंडळी भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत तोपर्यंत धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग टेक केअर बाय बाय